सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपली कमांडो टॉर्च बुक करून घ्या चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव शे आहे कोरपणा आवक एकोणावीस हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक नव्वद क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक तीन हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक एक हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक एक हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक एक हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान